गीते आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आपण या ठिकाणी आलाय आणि नक्कीच आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जी माहिती मी तुम्हाला आज देईल, कदाचित एक 10 ते 15 मिनिटाचीच असेल, पण एक व्यवस्थित पद्धतीने शांत पद्धतीने ऐकली तर आपल्यासाठी गरजेची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्यापेक्षाही आपण माझ्या मते सर्वच्याच घरी शेती असेल इथे, बरोबर? हात वर करा बरं, कुणा सगळं किती जणांकडे शेती आहे का? वा, म्हणजे आपण सगळेजण आहोत, शेतकऱ्याचीच मुलं आहेत इथे आणि हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. थोडा वेळ शांत राहा, ऐका काय माहिती आहे ते व्यवस्थित पद्धतीने ऐका. मित्रांनो, राज्य शासनाने एक डिजिटल महाविस्तार AI app विकसित केलंय आणि हे जे ॲप आहे हे कशा पद्धतीने काम करणार आहे याची माहिती मी आपल्याला थोडक्यात देतोय. ही माहिती नक्कीच आपल्याला उपयोगाची ठरेल, आपल्या शेतीसाठी गरजेची असणार आहे. त्याच्यामुळे आपण याचा घरी गेल्यानंतर व्यवस्थित पद्धतीनं घरच्यांनाही माहिती द्यायची आहे, कारण प्रत्येक जण आपल्याकडे अँड्रॉइड आहे आणि घरी जाऊन आपण तो व्यवस्थित पद्धतीनं त्याचं ॲप वगैरे इन्स्टॉल कसं करायचं त्याची काय माहिती आहे मी आपल्याला सांगतो. मित्रांनो, आताचं जे युग आहे हे डिजिटल युग आहे. AIचं युग म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, आहेच आहे. आणि सध्या परिस्थितीमध्ये सगळीकडे AI तंत्रज्ञान वापरलं जातंय आणि हे AI तंत्रज्ञान सगळीकडे वापरत असताना आपण सर्वजण शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आपण हे शेतीमध्ये का वापरू नये, आपण याचा का वापर शेतीमध्ये करू नये? महत्वाचा, शेतीमध्ये जर वापरायचं जर आपण जर ठरलं तर याचे अनेक अनेक फायदे आहेत. आपण कशा पद्धतीने याचा वापर करू शकतो, आपण याच्या माध्यमातून आपली शेती कशी सुधारू शकतो ह्या ॲपच्या माध्यमातून, हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. ह्या ॲपमध्ये जर बघितलं तर हवामान अंदाज, पीक सल्ला, मृदा आरोग्य पत्रिका, खताचं व्यवस्थापन, हवामान अनुकूल तंत्रज्ञान, कीड व रोग व्यवस्थापन, कीटकांची ओळख. कीटकांची ओळख जर म्हटली तर याच्यात एक तुम्हाला शॉर्टमध्ये थोडंसं सांगतो. आपण जर ॲफिड बघितलं, ॲफिड म्हणजे मावा, त्याच्यानंतर ब्लॅक थ्रिप्स असेल किंवा व्हाईट फ्लाय असेल, याच्यामध्ये बरीचशी औषधं आहे, वेगवेगळ्या प्रकारची असतात आणि याच्यामध्ये एकच ग्रुप आपल्या याच्यावरती काम करत नाही. सपोज आपण जर एक्सपोनस औषधाचा ग्रुप घेतला तर तो ॲफिडवर काम करणार नाही, तो ब्लॅक थ्रिप्सवर काम करेल, व्हाईट फ्लायवर काम करेल. तर मग तुम्हाला ते ओळखायचं कोणतं आहे, तुमचं कीटक कोणतं आहे, तुमच्या पिकावर अटॅक कोणता झालाय, तुम्ही याच्यामध्ये त्या AIच्या मदतीनं आपण ते ओळखू शकतो की तो कीटक कोणता आहे आणि आपण त्याच्यावर कोणती फवारणी योग्य करणं गरजेचे आहे, ते आपण या माध्यमातून बघू शकतो. त्याच्यानंतर बाजारभाव असेल, ही गोष्ट देखील आपल्याला फार महत्वाची आहे. आपण माल पिकवतो, परंतु माल पिकवल्यानंतर योग्य बाजारपेठेमध्ये कुठं काय रेट चालू आहे आपल्याला माहिती पडत नाही. पुण्याच्या बाजारपेठेमध्ये रेट काय चालू आहे, किंवा आपल्या संगमनेरच्या बाजारपेठमध्ये काय आहे, कांद्याचे रेट निफाडच्या बाजारपेठेमध्ये काय आहे, हे रेट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानुसार आपण आपला माल कुठं विक्री करायचा हे आपण योग्य पद्धतीने निर्णय ह्या ॲपच्या माध्यमातून घेऊ शकतो. असे असंख्य फायदे ह्या ॲपचे असणार आहे. मित्रांनो, ह्या ॲपचा एक महत्वाचा एक आपण वापर एक चांगल्या पद्धतीने करू शकतो. हवामान अंदाज, सध्याची आपली शेती जर आपण बघितली तर हवामान अंदाजावरती मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. आपण जर प्रत्येक पीक जे आहे 25 अंश सेल्सिअस पासून कोणतंही पीक घेतले तर त्याची कंडिशन वेगळी वेगळी असते. टोमॅटो जर घेतला आपण तर ते 25 अंश सेल्सिअस पासून तर एक 38 अंश सेल्सिअस पर्यंत वातावरण असणाऱ्या कंडिशन मध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं ते वाढतं. आपण जर या परिस्थितीमध्ये त्याचा अभ्यास करून जर योग्य निर्णय घेतले तर चांगल्या पद्धतीनं आपण पुढे त्याला चांगलं बनवू शकतो. आताच्या सध्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं, तुला काही सांगायचं आहे नाही ना? सांगायचं सांगू शकतो, काय अडचण नाही. एक तर आताच्या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर हवामान अंदाज हा सध्या पिकाच्या प्रगतीसाठी फार महत्वाचा ठरलेला कंटेंट आहे. आता जर वातावरण सध्या या थंडीच्या कालावधीमध्ये किती आहे आपण कोणाला माहिती आहे का? कोणी सांगू शकतो का संध्याकाळच्या वेळी किती टेम्परेचर असतं आणि डेला किती असतं? कोणी सांगू शकतं? सांगताय कोणाला अंदाज आहे सध्याचं टेम्परेचर काय आहे किंवा रात्रीच्या वेळी काय टेम्परेचर जातं? कोणाला माहिती आहे? कोणालाच माहिती नाही. इकडं अरे मित्रांनो, आपण शेतकऱ्याची मुलं आहे आणि कोणतंही पीक करत असताना त्याची माहिती योग्य पद्धतीनं आपण ठेवणं गरजेचं आहे. आपलं पीक कोणत्या परिस्थितीमध्ये काय काम करतं आणि काय काम करत नाही. आपण जर आता टोमॅटो पिकाची जर माहिती घेतली, आता सध्या टेम्परेचर आहे सध्या रात्रीच्या वेळी आता 11 अंश सेल्सिअस पर्यंत, 11 अंश 18 अंश सेल्सिअस पासून तर 8 अंश सेल्सिअस पर्यंत आपल्याकडं सध्या परिस्थितीमध्ये टेम्परेचर गेलेलं आहे रात्रीच्या वेळी. म्हणजे रात्री संध्याकाळपासून तर 7 वाजल्यापासून तर अवघे सकाळचे 8 वाजल्यापर्यंत टेम्परेचर एवढं गेलेलं आहे. आणि ह्या सध्याच्या परिस्थितीमध्ये पिकामध्ये मोठा बदल, आमूलाग्र बदल घडत असतो. आणि याच्यात जर आपण बघितलं, ज्यावेळी 18 अंश सेल्सिअसच्या आत ज्यावेळी तापमान जात असतं त्या परिस्थितीमध्ये पीक कोणतंही अन्नद्रव्य जमिनीत उचलत नाही. मग त्याच्यामध्ये अन्नद्रव्य जर म्हटलं तर आपल्याला माहितीच आहे, NPK असेल, सल्फर कॅल्शियम मॅग्नेशियम असेल, जस्त लोह बोरॉन मॅग्नेशियम हे न्यूट्रिएंट्स असतील तर हे पिकाच्या वाढीसाठी ठरलेले महत्वाचे अन्नद्रव्य आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये आताचं हे जे वातावरण आहे ह्या परिस्थितीमध्ये पीक कोणत्याही परिस्थितीत हे न्यूट्रन्स उचलत नाही. आणि हे न्यूट्रन्स न उचलल्यामुळं होतं काय, की आपल्या पिकाची वाढ खुंटते, जे वरती जे पानं आहे त्याचं कर्लिंग होतं आणि पानांच्या शिरावरती जांभळ्या पद्धतीनं होतात, पान गोळा होतो, प्लॉट आपला एक जायबंदी होतो. हे सध्याचं निरीक्षण आहे. कुणाच्या घरी टोमॅटो असेल किंवा वेगळा प्लॉट असेल तर आपण त्याचं ऑब्झर्वेशन सध्याच्या आता, कारण 20 तारखेपर्यंत थंडी सांगितलेली, ह्या 20 तारखेपर्यंत टेम्परेचर साधारणतः एक 12 अंश सेल्सिअस पर्यंत असणार आहे. या परिस्थितीमध्ये तुम्ही ऑब्झर्वेशन करू शकता की काय परिस्थिती पुढे होईल. तर ह्या सगळं विस्तारपूर्वक तुम्हाला सांगण्याचं कारण एवढंच आहे, आपण जर सध्या AI app काय करतं, हवामान जे आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये पुढच्या 8 ते 10 दिवसाच्या कालावधीमधलं हवामानाचा अंदाज ते आपल्याला देत असतं. समजा आजपासून पुढच्या 10 दिवसामध्ये वातावरण कसं असणार आहे तर त्याचा आपल्याला ते पूर्ण अभ्यास देतं. साधारणतः बुवा थंडी किती असू शकते, आर्द्रता किती असू शकते, हे आपल्याला पूर्ण तो अंदाज देतो. आणि त्यांनी जर आपल्याला या 8 ते 10 दिवसाचा पुढील जर अंदाज जर दिला तर आपण नक्कीच आपल्या पिकामध्ये योग्य फवारण्या करू शकतो. सपोज जर थंडी पडल्यानंतर फॉस्फरसचं वहन होत नाही किंवा कॅल्शियमची मात्रा द्यावी लागते जास्त, आगाऊ आपण 4 दिवस आधी जर ह्या मात्रा जर दिल्या तर पीक एक चांगल्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं आपलं ह्या थंडीच्या परिस्थितीमध्ये देखील टिकून राहू शकतं. बरोबर. तर आपण नक्कीच सगळ्यांना सांगणं आहे, आपण शेतकऱ्याची मुलं आहे, आपण घरी गेल्यानंतर हे AI app जे आहे महाविस्तार ॲप, हे आपण इन्स्टॉल करा, त्याची माहिती बघा, त्याच्यामध्ये नक्की काय काय आहे काय काय नाही. नक्की आपल्याला याच्यामधून फायदाच होईल, आपल्या घरच्यांना फायदा होईल, जेणेकरून आपला जो शेतकरी राजा आहे तो नक्कीच पुढच्या भविष्य काळासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळेल आणि पुढं एक चांगली ग्रोथ आपल्या शेतीची आपल्याला होताना दिसणार आहे. काय नाही रे, आम्ही पण याच बॅचला बसलेलो इथे. तर आपण आहे ना आता हे ॲप आपण प्ले स्टोअर मध्ये जाऊन घरी गेल्यानंतर आपल्या घरचा मोबाईल असेल किंवा तुमचा स्वतःचा मोबाईल असेल, प्ले स्टोअर मध्ये गेल्यानंतर महाविस्तार ॲप आपण त्याच्यामध्ये डाउनलोड करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गेल्यानंतर ॲप आपण इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर OTP येईल, तो OTP त्याच्यामध्ये स्थापित करायचा आहे. OTP स्थापित केल्यानंतर आपल्याला पुढची माहिती भरण्यासाठी येते. शेतकऱ्याचं नाव असेल, ते आपल्या वडिलांचं नाव असेल, काही शेती ज्याच्या नावाने असेल ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपलं जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपण तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर आपलं गाव कुणाचं गर्दनी असेल, तांबोळ असेल, इंदोरी असेल, तिथलं लोकेशन आपण टाकायचंय. तिथलं लोकेशन टाकण्याचं कारण असं आहे की आपण प्रॉपर आपल्या घराजवळचं जर लोकेशन जर आपण जर टाकलं तर आपल्याला तिथली वातावरणाचा अंदाज आपल्याला असणार आहे का आपल्या इथे क्लायमेट काय आहे आणि त्याच्यानुसार आपण आपल्या पिकावरती काम करू शकतो. म्हणून आपण प्रॉपर लोकेशन आपल्या ठिकाणचं टाकणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण हे ॲप डाउनलोड करा आणि सगळ्यांना व्यवस्थित माहिती द्या. नक्कीच तुम्ही ह्या चांगल्या माहिती आपल्या घरी पोहोचवाल आणि आपल्या मित्रांना आणि अदर जे शेतकरी मित्र आहेत त्यांना आपण सांगावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. आपण.